आज पाऊस उघडला, त्यामुळे म्हटलं तुळशीला पाणी घालावं. मग आता भाकरी बी त्याच्यात आणि याची भाजी केलेली, फरशीची भाजी केलेली आहे. म्हटलं पहिलं आता तुळशीला पाणी घाला. पोरांचं उरकून गेलं, तुळशीला पाणी घातलं. निम्म स्वयंपाक झाला, आता भाकरी झाल्या का झालं, मग सगुनीला खायला आणायला जायचं.
हां, तुम्ही हे विकायला आल्या का?
हा, विकायला आले.
तर मग आता हे मोठे ते बैल आहेत ते कसे देता तुम्ही?
550 रुपये जोडी.
550 रुपये जोडी. आणि हे छोटे ते?
ते 250 रुपये जोडी.
आणि त्याच्याहून छोटे ते?
ते 50 रुपये जोडी.
50 रुपये. आणि ते घोडी येते?
250 रुपये.
आणि ते?
हे 50 रुपयाचे पाच.
अजून काय काय तुम्हाला काय काय म्हणजे काय काय आणले विकायला तुम्ही याच्यासोबत?
घटाचं पूर्ण सामान आहे.
हां. आणि ह्यांचं नाव काय आहे? स्नेहल चौरे आहेत. ह्या स्नेहल चौरे तुम्हाला मदत करू लागतात का?
हा. मदत करू लागतात म्हणजे त्या माझ्या बहिणीसारखेच आहेत. सगळी मदत करू लागतात.
हां, त्या नेहमीच पुढं असतात.
हा, नेहमी
आम्ही नेहमी पाहतो त्या सतत काही ना काही चांगलं करत असतात, कुणाला मदत करत असतात. आता पण बघा सकाळी सकाळी एवढं काम असतं, मुलांचं आवरून दिले, शाळेत गेली आणि आता मी इकडनं आले पाहते तर ती तुम्हाला पण मदत करू लागते.
आल्यापासून सगळं मदत त्यांनीच केली. ते भाऊ आहे, त्या भाऊंनी मला आणून नेऊन सोडलं. सगळी मदत ते करतात.
हां, म्हणजे नेहमी त्यांचा मदतीचा हात सर्वांना असतो. चांगले कार्य करतात त्या. किती खपू लागल्या तुम्ही हे?
हे कालपासून बरेच माल खपावला.
तुम्ही बोला.
10-12 खपलेत कालच्या जाऊन.
हां.
कालच्या धरून 10-12 खपलेत आणि आज
आणि याच्या सोबतीला दुसरं काय दिलंय ते दाखवा ना, काय आहे, काय आहे ते?
हा गाडू आहे.
हां, ते कशासाठी काय जरा माहिती सांगा ना जरा.
हे घट स्थापण्यासाठी घट बसवून जात.
हां.
हे वस्त्र आहे, हे धान्य आहे, ही वटी.
हां. हां.
त्याच्यात एक नारळ घ्यायचा, एक रुपया पाणी घ्यायचं, त्याच्यात एक रुपया टाकायचा आणि नागिनीच्या पानांची पहिल्या दिवशी माळ घालायची आणि बाकीच्या इतर फुलांची माळ घालायची 10 दिवस.
हां. बरं बरं, थोडं.